कबनूर येथे राहणाऱ्या एका 17 वर्षीय बालिकेवर सख्ख्या चुलत मामानेच लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली असून यातील आरोपी हा मागील 8 दिवसापासून फरार असून आरोपीला पकडण्यास मुक्रमाबाद पोलीस हे अपयशी ठरले आहेत, अशी माहिती गोपनीय सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. तालुक्यातील कबनूर येथे राहणारे पीडित मल्हारी परमेश्वर घाटे हे कुटुंबीय आपले दैनंदिन उपजीविका भागवण्याकरिता लागेल ते काम मोलमजुरी करत असतात. घाटे यांना 6 मुली व एक मुलगा असून यापैकी 2 मुलीचे लग्न झाले, काहींचे महाविद्यालयीन शिक्षण चालू झाले आहे. दिनांक 7 मार्च 2024 रोजी सकाळी 10 वाजता मुलीचे आई-वडील हे बाराहाळी येथे आधार कार्ड अपडेट करण्यासाठी गेले. त्यावेळी घरामध्ये दोघी बहिणी या घरकाम करत बसल्या होत्या. थोड्या वेळाने तिची मोठी बहीण ही जनावरांना वैरण टाकण्याकरिता शेताकडे गेली, तेव्हा बालिका ही एकटीच अंगणात बसून होती. त्यावेळी घराशेजारी असलेला विजय भीमराव कांबळे या नात्याने चुलत सक्का मामा हा घरी आला, तू माझ्यासोबत माझ्या घरी चल असे म्हणू लागला. पीडित बालिकेने घरी जाण्यास नकार दिल्याने आरोपीने तिच्या नाकावर बुक्की मारून तिचा उजवा हात धरत फरफटत त्याच्या घरी नेऊन सिनेस्टाईलने दरवाजा बंद करून चावी सज्जावरती फेकून देत जबरीने पीडित बालिकेच्या अंगावरील कपडे काढून लैंगिक संभोग केला. सदर घटनेविषयी तू घरच्यांना सांगितल्यास आई वडील, भाऊ बहीण यांना खतम करू अशी आरोपीने धमकी दिली. पीडितेने घडलेल्या घटनेची माहिती ही बाजारातून आलेल्या आपल्या आईवडिलांना सांगितली. त्यावेळी आईवडिलांच्या पायाखालची जमीनच घसरून गेली. धक्कादायक व विशेष बाब म्हणजे कबनूर हे गाव मुक्रामाबाद पोलीस ठाण्याच्या हद्दीत येत असून आरोपीचे लागेबंदे हे पांढरे वस्त्र धारण करणाऱ्या व्यक्तीसोबत असल्यामुळे पीडित कुटुंबीय हे थेट पोलीस अधीक्षक कार्यालय नांदेड गाठून घडलेल्या घटनेविषयी पोलीस अधीक्षक यांच्यासमोर कथन केले. त्यावेळी पोलीस अधीक्षकांनी मुक्रामाबाद पोलीस स्टेशन येथील वरिष्ठ अधिकाऱ्यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क करून कानउघडणी केल्याचं बोललं जात आहे. त्यानंतर मुक्रामाबाद पोलीस स्टेशन येथे बालिकेने दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक 8 मार्च रोजी गुन्हा रजिस्टर नंबर 43/2024 कलम 376 1 2 323 506 भादवीसह 468 पोक्सो अधिनियम 2012 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी हा मागील 8 दिवसापासून फरार असून अद्याप आरोपी हा पोलिसांच्या हाती लागलेला नाही.
मला सांग, काय झालं तुझ्यासोबत?
गुरुवारी माझी आई अण्णा बाराडीला गेलते आधार कार्ड अपडेट करायला. मी घरी बसलो होतो काम करत, तर विजय नावाचा एक मुलगा आला आणि त्यांना हात धरून त्याच्या घराकडे वडीत नेला. सकाळी 11ला त्याच्या घरात नेऊन कवाड लावून, किल्ली लावून चावी घरावर सज्जावर टाकला. मग नंतर कपडे काढ म्हणाला, मी काढणार म्हणल्यानं मग त्यानं मारहाण केली आणि जबरदस्ती माझ्या संग केली. शेजारला बी कोणी नव्हतं ना, खिडक्या ते सगळं लावून होता, माझा बाहेर आवाज आला नाही.
मग तू घरातून सुटका कशी काय केली?
नंतर त्याचं काम झाल्यावर नंतर त्यांनाच काढला कवर किल्ली त्यांनाच काढून मला घराबाहेर काढला.
किती वाजता?
रात्री 2ला.
आम्ही घरी नाही ते बघून माझा चुलत भाऊ विजय कांबळे मुलीला माझ्या घरी त्याच्या घरी घेऊन गेला, कोंडून ठेवला. कोंडून ठेवून 3 वाजे कोणा त्याच्या घरीच कोंडून ठेवला. मग नंतरला बाहेर काढून टाकला. त्यानं कुठं गेला काय माहिती नाही आम्हाला. आम्ही शोधलो चौकड, मुलगी दुकानाकडे गेली का गड्या म्हणून दुकानापासून जाऊन विचारलं, 2 दुकानवाल्याला विचारलं मुलगी आली का दुकानला, नाही बाबा म्हणले ते. मग घरी येऊन बसले आम्ही. मग मुलगी संध्याकाळी 2 वाजता घरी आली. मग आम्ही विचारल्या कुठं गेली होती, काय केली तू, कुठं होतीस इतकी वेळ. मग ती सगळं सांगायला लागली, असं विजय कांबळे मला त्यानं घरात नेऊन कोंडला, मारहाण केली, कुलूप लावून चाबी सज्जावर टाकली, मला काढता पण आलं नाही. मग अशी सगळं तिचं सविस्तर सांगली. ते विचारलं तर म्हणतात की राजकारण आहे आमच्यासोबत, कशाचं राजकारण, बायले की मी बायले खाव त्याच्या का गावची नको, माझ्यासोबत राजकारण ते कशाचं करायला लागले की आम्हाला काय माहिती नाही ते राजकारण.
कोण म्हणते राजकारण आहे?
पंढरी कांबळे म्हणते.
हां, काय म्हणतात ते?
असं माझ्या घरच्या गडी विचारले, असं माझ्या मुलीचे फोटो व्हायरल असं का केल्या सोयऱ्या म्हणून सविस्तर विचारत होते. त्याच्या मागे कारण आहे सोयऱ्या आणि राजकारण आहे असं बोलत होता.
तुम्ही म्हणताय की यापूर्वी तुमच्या एका मुलीचे फोटो व्हायरल करण्यात आले, ती व्यक्ती कोण आहे?
मुलगा अजित कांबळे, ते फोटो व्हायरल करणार रामदास कांबळे, विठ्ठल कांबळे, पंढरी रामकृष्ण कांबळे आणि सटवाजी चांदोबा वाघमारे या चौघांनी मिळून केलेले आहे.
आमच्या मुलीवर सर एका नराधमाने घरात सकाळी 10 वाजता ते 11च्या सुमारास नेऊन माझ्या मुलीला रात्रभर कर्म करून रात्री 2ला मोकळी केली सर.
मग याविषयी तुम्ही स्थानिक जे पोलीस प्रशासन आहे यांच्याकडे तक्रार दिली नाही?
गेलो होतो सर. अगोदर एक मॅटर माझ्या मुलीचा एक 15 दिवसाच्या अगोदर मॅटर झाला होता फोटो व्हायरलचा. ते अर्ज घेऊन PSI Mukarambad साहेबाकडे गेलो होतो. त्यांनी माझ्यावरच दाब टाकून तुझी कंबर मोडीन असा तसा ते दबाव देऊ लागला सर. म्हणून हे दुसरा अर्ज घेऊन जायला माझी हिंमत झाली नाही त्यांच्याकडं.
साहेब,
सकाळी 10 वाजता गेलो सर आम्ही नांदेडला.
मग काय झालं?
त्या दिवशी सुट्टी होती. SP साहेब नव्हते, बाहेर गेले होते कुठंतरी. SP साहेब येऊजेपर्यंत आम्ही थांबलो तिथे. थांबा म्हणले साहेबांनी. तिथं थांबल्यावर साहेबाशी चर्चा करून आम्ही तिथं 3 वाजता निघालो सर. 3 वाजता नांदेडवरून SP साहेब सांगितले निघा म्हणल्यावर 3ला निघालो. 5 वाजेपर्यंत आम्ही मुक्रामाबादला आलो. 5 वाजेपर्यंत येऊन साहेबाला सांगितलो, बा आम्ही साहेबाकडे गेलो होतो भेटायला. तर अगोदर साहेबांनी शिवी देऊ लागले, तिथंच का गेलो तुम्ही, आम्ही पाडत नव्हतो काय फार. बरं जे झालेलं माफ करा साहेब, झालं हे आता तरी घ्या. तर वेळ घेऊन वेळ घेऊन रात्री 12 वाजून 5 मिनिटाला काहीतरी.
त्यावर पोलीस प्रशासनाकडून दबाव टाकण्यात आलेला आहे.
हां, पोलीस प्रशासन सर माझ्याविषयी कामच करत नाही. दबाव आहे सर, त्या पोलीस कर्मचाऱ्यावर दबाव आहे. त्यांचे लोक मोठे मोठे आहेत, शाळा आहे सर, त्यांच्या नातेवाईकाचे मोठे कर्मचारी आहे सर, ते माझ्या उरावर बसणारे आहे सर ते. असं आहे, मला न्याय पाहिजे सर.
तुमच्यावर दबाव आहे का? कोणाचा दबाव आहे?
दबाव त्यांच्या पाहुण्यांचा दबाव येते सर. प्रकरण मिटून घे, नाहीतर तुझ्या पोरीचा बोंबाट आहे, पोरीचं लग्न करू देणार नाही. तुझ्या 6 मुली आहेत, त्या 6 मुलीचा विचार करून तू.
Jagrut Maharashtra news, Satish Waghmare, Nanded.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.